मिरज तालुक्यातील आरग येथे गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना आरग येथील मुख्य चौकातील स्वयंभू पार्श्व पद्मावती मंदिरात मध्यरात्री तीनच्या सुमारास एका चोरट्याने चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामध्ये ही चोरी अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास केल्याचं चित्रीकरण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे आणि या मंदिरात अंदाजे पंधरा ते अठरा तोळे सोन्याचे दागिने, चांदीचा हार, एक किलो चांदी अज्ञात चोरट्याने आज गुरुवारी मध्यरात्री सुमारास चोरी केली असून सकाळी पाच वाजता स्वच्छतेसाठी मंदिर उघडल्यानंतर मंदिरातील हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मंदिरातील शेजारी असणाऱ्या सी सी टी व्हीमध्ये या घटनेचं चित्रीकरण झालेलं असून रात्री दीड वाजण्याच्या मध सुमारास गेलेला चोरटा साडेतीन वाजता बाहेर पडला. मोटारसायकलवरून आलेल्या या एका चोरट्याने कटरने दरवाजा तोडून चोरीचं धाडस केलं आहे. सकाळी घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. परिसरामध्ये तपासणी मोहीम राबवण्यात आली. मंदिराबाहेर सकाळच्या सुमारास ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.